बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात पुन्हा एकदा प्रेक्षकांना जबर धक्का बसला आहे. सहाव्या आठवड्याच्या सुरुवातीलाच बिग बॉसने असा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे केवळ घरातील सदस्यच नव्हे तर प्रेक्षकही अवाक झाले आहेत. वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे घरात आलेल्या Rakhi Sawantवर थेट कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रोमोमध्ये दिसत आहे. गेल्या आठवड्याच्या शेवटी रविवारी भाऊच्या धक्क्यावर आयुष संजीव आणि करण सोनावणे घराबाहेर गेले होते. त्यामुळे आता सहाव्या आठवड्यात कोणते नवे ट्विस्ट पाहायला मिळणार याची उत्सुकता प्रेक्षकांना होती. मात्र इव्हिक्शन आठवड्याच्या शेवटी न होता आठवड्याच्या सुरुवातीलाच बिग बॉसने मोठा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. आठवडाभरापूर्वीच Rakhi Sawantची Bigg Boss Marathi 6मध्ये wild card entry झाली होती. तिच्या एंट्रीनंतर घरातील सदस्य गोंधळले आणि शोमध्ये प्रचंड ड्रामा पाहायला मिळू लागला. राखीने आपल्या बिनधास्त आणि आक्रमक वागणुकीने घरातील सदस्यांच्या नाकात दम करून ठेवला होता. मात्र तिच्या काही कृतींमुळे आता बिग बॉसही नाराज झाल्याचं दिसत आहे. नव्या प्रोमोमध्ये बिग बॉस राखीला थेट सांगतात, राखी, मी नाराज आहे. हे ऐकताच राखी हात जोडून माफी मागताना दिसते. मात्र बिग बॉस पुढे म्हणतात, आता बिग बॉस वाट लावणार आणि तिला कन्फेशन रूममध्ये बोलावतात. नेहमी आत्मविश्वासात दिसणाऱ्या राखीच्या चेहऱ्यावर यावेळी भीती स्पष्टपणे जाणवते. कन्फेशन रूममध्ये राखी शांतपणे डोळे मिटून बसलेली दिसते. बिग बॉस तिला सांगतात की घराची सध्याची अवस्था पाहता तिच्यावर ॲक्शन घेण्याचा निर्णय घेतला आहे. हे ऐकून राखी हादरते आणि बिग बॉस मी काय केलं आहे असा सवाल करते. त्यानंतर बिग बॉस टीमला राखीला घराबाहेर काढण्याचे आदेश दिले जातात. प्रोमोमध्ये दोन जण राखीचे दोन्ही हात धरून तिला खेचत घराबाहेर नेताना दिसतात. राखी रडते, हात जोडते आणि मला राहायचं आहे, नाही नाही असं म्हणत विनवणी करते. घरात राहण्यासाठी तिची धडपड पाहून घरातील इतर सदस्यही शॉक झालेले दिसतात. दरम्यान प्रोमोमध्ये राखी बेडवर कचरा टाकताना तसेच एक जळलेलं भांडं दाखवताना दिसते. या कृतींमुळे बिग बॉसने इतका कठोर निर्णय घेतला का असा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडला आहे. राखीने नेमकं असं काय केलं ज्यामुळे थेट घराबाहेर काढण्याची वेळ आली बाबत अद्याप स्पष्टता नाही. हा खरा इव्हिक्शन आहे की बिग बॉसचा मोठा ट्विस्ट हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Rakhi सावंत खरंच घराबाहेर जाणार का की हा केवळ एक इशारा आहे, याचं उत्तर आजच्या भागातच मिळणार आहे.